गेवराई तालुक्यातील पांढरवाडी येथे शेतीच्या वादातून एकाचा खून केल्याची धक्कादायक घटना आज दुपारी 4 वाजता घडली आहे. यावेळी सर्व नातेवाईकांनी आक्रोश करत पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर मोठा आक्रोश केला आहे. गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस ठाणे हद्दीतील पांढरवाडी गावामध्ये मागील भांडणाची कुरापत काढून गावातीलच लोकांनी शेतात जात असताना एकट्याला पाहून बालाजी भगवान घरबुडे वय 26 वर्ष या तरुणावर आज दिनांक 3 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजण्याच्या दरम्यान अंदाजे यावेळी पांढरवाडी गावातच 5 ते 6 लोकांनी हल्ला करत सपासप वार केल्याने बालाजी घरबुडे यांचा मृत्यू झाला. हल्ला झाल्यावर उपचारासाठी औरंगाबाद येथील रुग्णालयात उपचारासाठी घेऊन जात असताना रस्त्यातच बालाजी घरगुडे याचा मृत्यू झाल्याने त्यांना बीड येथील पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर प्रेत ठेवण्यासाठी कुटुंबातील सर्व सदस्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या गेटवर गेले असता खबरदारी म्हणून पोलीस अधीक्षक कार्यालयाचे गेट बंद करण्यात आले. बालाजी खरबुडे हे लॉ कॉलेज औरंगाबाद येथे शिक्षण घेत होता. पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर मागील 2 तासापासून आक्रोश व्यक्त करत पोलिसांसमोर संताप व्यक्त केला. मागील 2 महिन्यापूर्वीच तलवाडा पोलीस ठाणे तसेच बीड पोलीस अधीक्षक कार्यालय येथे येऊन आरोपींना अटक करावी अशी मागणी केली होती, परंतु तलवाडा पोलीस ठाणे पोलिसांनी त्यांना अटक व कारवाई न केल्यामुळेच आजचा खून झाल्याचे कुटुंबियांनी आरोप केला. यामुळे पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर 2 तासापासून कुटुंबातील सर्व नागरिक मोठा आक्रोश करत होते. तात्काळ आरोपींना अटक करून त्यांना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी करत पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर सर्व कुटुंब व नातेवाईक आक्रमक झाले होते.